अंबाजोगाईपासून काही अंतरावर असणाऱ्या धावडी या गावामध्ये काल चार मुले या ठिकाणी ह्या तलावात पोहण्यासाठी साधारण 10 ते 10:30 या दरम्यान आलेले होते. परंतु संबंधित तीन मुलाला पोहता येत नसल्यामुळे तेच तीन मुलं या ठिकाणी आंघोळ करत होते. परंतु एका मुलाला पोहायला येत असल्याने तो मुलगा या ठिकाणाहून त्या समोरच्या ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करत होता. परंतु त्या मुलाला या ठिकाणाहून समोरच्या ठिकाणी जाता आलं नाही. त्या ठिकाणी या मुलाचा पाण्यामध्ये दम छाटून या तलावामध्ये बुडून मृत्यू झालेला आहे. साधारण 10 ते 10:30 या वेळेमध्ये या ठिकाणी ह्या मुलाचा पाण्यात बुडून मृत्यू झाला असं गावातील नागरिकांना कळाल्यानंतर संबंधित गावातील नागरिकांनी धारोळ पोलीस स्टेशनला कळवले. त्यानंतर गावातील सर्व नागरिकांना ग्रामपंचायतला कळवण्यात आलं. परंतु काल जी रेस्क्यू टीम या ठिकाणी आली त्यांनी रात्री 7, 7:30पर्यंत या ठिकाणी काम केलं, पाहिलं, परंतु त्या ठिकाणी त्या टीमच्याही हाताला यश आलेलं नाही. आपण पाहत आहात की आज सकाळचे 11:30 वाजलेले आहेत. अद्याप या ठिकाणी कुठल्याही प्रकारची रेस्क्यू टीम आलेली नाही. आपल्यासोबत धारोळ पोलीस स्टेशनचे काही कर्मचारी आहेत. आमच्या धावडी गावामध्ये एक मुलगा तळ्यामध्ये बुडलेला आहे अशी आपल्याला खबर किती वाजता मिळाली आणि आपण या ठिकाणी आल्यानंतर आपण काय कारवाई केली आहे?
साधारणतः काल 12:30च्या दरम्यान मला PI Waghmode साहेबांचा फोन आला की अशी अशी घटना धावडी येथे घडलेली आहे. त्यामुळे तात्काळ मी आडस चौकीला असल्यामुळं तात्काळ इथे आलो आणि सदरची माहिती घेतली असता सदर मुलाचे नाव आहे अंकुर राजेश तरकसे, वय 15 वर्ष. हा नवीनच पोहायला शिकलेला असल्यामुळे तो इथून तिकडे जाण्याचा प्रयत्न करू लागला, तर अर्ध्यामध्येच इथल्या मुलांना दिसलं की तो बुडत आहे म्हणून. त्यानंतर त्यांनी फोन केला त्यांच्या आईला, तर आईचा फोन स्विच ऑफ असल्यामुळे त्यांच्या दाजींना फोन केला व त्यांचे दाजी व इतर नातेवाईक व गावकरी आले. त्यानंतर त्यांनी त्यावेळेस मी पण इथे आलेलो होतो. त्यावेळेस आम्ही मग इतरत्र रेस्क्यू टीमला फोन करून सदरची माहिती कळवली.
काल या ठिकाणी रेस्क्यू टीम किती वाजता पोहोचली?
साधारणतः 4 ते 4:15च्या दरम्यान ते रेस्क्यू टीम आली.
मग नंतर काम किती वाजता त्यांनी बंद केलं?
त्यांनी अंधार पडला की काम बंद पडलं. हां, 6:30 6:30ला बंद केलं, पण त्यांची मोटरमध्येच बिघडली.
मग आता सकाळचे 11 वाजलेले आहेत, आणखीन सुद्धा या ठिकाणी एकही रेस्क्यू टीमचे कर्मचारी का आले नाही?
त्यांना फोन केलता तर ते म्हणले आमची मोटर बिघडलेली आहे. त्यांनी माजलगावला ते कॉन्टॅक्ट केलेला आहे आणि माजलगावची टीम येत आहे.
आपल्या साहेबांनी संबंधित एक टीमचा जर प्रॉब्लेम असेल तर दुसऱ्या टीमला कधी मागणी केली आहे का?
हो, केलेली आहे. परळी इकडं तिकडं साहेबांनी फोन लावलेले आहेत.
तरी साधारण कुठली टीम इथं लवकर पोहोचेल अशी काय माहिती आपल्याला?
हो, PI सरांचा फोन आला तर माजलगावची टीम तात्काळ येत आहे.
ठिकाणी काही गावातील नागरिक आहेत, आपण यांच्याकडून सुद्धा जाणून घेऊ की आपण या ठिकाणी आलात, आपण कधी आलेला आहात या ठिकाणी?
मी काल 11 वाजता आलेलो आहे. आतापर्यंत कुठलंही प्रशासनानं काहीही केलेलं नाही.
रेस्क्यू टीम काल येऊन गेली, मग त्यांनी काय काम केलं आहे?
त्यांचा म्हणजे त्या ह्याचाच प्रॉब्लेम होता, ती फक्त येऊनच गेलेले आहेत, काही केलेलं नाही.
आपण अधिकाऱ्याला आज सकाळी कधी मागणी केली आहे का परत टीम पाठवावी?
परत मग दोन ठिकाणी फोन केलेले आहेत, पण त्याने कुठलाही अजून ही केलेलं नाही.
आपल्याला वाटत आहे का की या ठिकाणी इतकी मोठी घटना घडलेली असताना सुद्धा शासन याकडे लक्ष देत नाही?
दुर्लक्षच आहे. दुसरा दिवस आहे, कुठलाही अजून निर्णय घेतलेला नाही किंवा इथं एवढे माणसं बसून आहेत, फक्त गावकरीच आहेत किंवा पोलीस प्रशासन कालपासून इथं आहे, बाकी महसूल खातं इथं बघायला देखील आलेलं नाही.
महसूल खात्याला ही कल्पना आहे का की या ठिकाणी एक मुलगा पाण्यात लपलेला आहे?
आता ग्रामसेवक तलाठी म्हणजे इथं असतीलच किंवा सरपंच फोन केला असेल.
ग्रामसेवक साहेब आलते का इथं पाहणी करण्यासाठी?
आलते का?
काल आले. आज कोणी नाही आले.
धन्यवाद.